नमस्कार मित्रांनो, नाद वर्दीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडीचे पोलीस भरतीमध्ये आलेले क्वेश्चन बघणार आहोत. यामध्ये पुणे लोहमार्ग पोलीस भरती याचे क्वेश्चन आपण बघूया. बघा, पहिला क्वेश्चन बघा, नुकत्याच नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी विश्व विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघांनी भाग घेतला होता? याच्या उत्तर आहे मित्रांनो एक, वीस संघांनी भाग घेतला होता. त्याच्यानंतर बघा दोन नंबरचा क्वेश्चन बघा, दोन नंबरचा बघ, नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले आहेत? बघा याचं उत्तर आहे एक जुलै दोन हजार तेवीस. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर बघा तीन नंबर बघा तीन नंबर बघा त्याच्यानंतर तीन नंबर बघा, नुकत्याच लोकसभे लोकसभा निवडणूक पार निवड लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभाच्या स्थापनेकरिता होत्या? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अठरा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो नंबर चारचा क्वेश्चन, समृद्धी समृद्धी महामार्ग समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो मुंबई आणि नागपूर. त्याच्यानंतर बघा मित्रांनो पाच नंबरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेली लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा किती आहे? हे मित्रांनो याचं तीन नंबर उत्तर आहे एकवीस ते पासष्ट वर्षे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो सहा नंबरचा बघा, सी डोम्स हवाई संरक्षण सी डोम्स हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो इस्रायल, एक नंबर उत्तर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा सात नंबरचा क्वेश्चन, वाड वाढवण बंदर हे कोणत्या वाढवण बंदर हा कोणत्या जिल् कोणत्या जिल्ह्याचे बांधलेले जात जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो पालघर उत्तर आहे मित्रांनो, याचं तीन नंबर उत्तर आहे मित्रांनो पालघर. त्याच्यानंतर बघा पेमा खांडू पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो चार नंबर अरुणाचल प्रदेश. मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.